नमस्कार प्रेक्षकांनो, आजच्या प्रोमोमध्ये पाहायला मिळणार आहे शर्वरी मालतीला म्हणत असते, इथे येऊन काय आरडाओरडा करत आहात, काय झालं आहे? यावरती मालती म्हणते, घे आणि हे वाच. शर्वरी तो कागद हातामध्ये घेते आणि म्हणते, नेमकं ह्याच्यामध्ये काय आहे? यावरती लगेच मालती म्हणते, ह्याच्यात तुझा कमकुवतपणा आहे, वाच म्हणजे तुला तुझा कमकुवतपणा कळेल. आणि शर्वरी तो कागद वाचण्यासाठी घेत घेते. त्यानंतर तिला वाचल्यानंतर तिला स्वतःलाच खूप मोठा धक्का बसलेला आहे आणि हे पाहिल्यानंतर जानकीला सुद्धा इथे मोठा प्रश्न पडलेला, आता काय करायचं. सुमित्रा शर्वरीला म्हणते, काय आहे ह्याच्यामध्ये, नेमकं काय झालं आहे ते नंतर. शर्वरी तिच्या हातातला कागद खाली टाकते आणि तिला खूप मोठा धक्का इथे बसलेला आहे. शर्वरी म्हणते की विक्रांतमध्ये दोष नाही आहे, तर दोष माझ्यात आहे. आता हे ऐकल्यानंतर सगळ्यांनाच खूप मोठा धक्का बसलेला आहे की शर्वरीमध्ये दोष आहे आणि हे ऐकल्यानंतर सगळ्यांनाच धक्का बसलेला आहे. तर इथे जानकीला मालती प्रश्न विचारते आणि म्हणते, काय गं जानकी, तुला तर हे सगळं माहिती होतं ना, मला खरं खरं सांग, तुला तुझ्या ओवीची शपथ आहे आणि तुला तुझ्या ओवीची शपथ घेऊन सगळं खरं काय ते सांगावं लागणार आहे. तर विक्रांतने जानकीला शपथ घातलेली असते तरीसुद्धा जानकी सगळं सत्य सांगते आणि म्हणते की हो, मला ह्या गोष्टी सगळ्या माहीत होत्या. आता शर्वरी जानकीवरती कशी रिॲक्ट करेल हे पाहण्यास इंटरेस्टिंग होणार आहे. तर त्याचप्रमाणे तर आता जानकीवरती आणखीन कोणतं नवीन संकट ओढावणार आहे हे पाहण्यास इंटरेस्टिंग होणार आहे.